जिल्ह्यावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा कसा फडकेल त्यासाठी प्रयत्नशील असणार आहे. हे जे आगामी स्थानिक स्वराज्याचे निकाल आहेत हे आमच्या बाजूने लागल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला विश्वास आहे. मागच्या 6 ते 7 वर्षांमध्ये ज्या पद्धतीने आम्ही विकासाचे कामं केलेत, विकासाच्या माध्यमातून मतदार आम्हाला पसंती देतील आणि आमच्या पाठीशी उभं राहतील.
आगामी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्या अनुषंगाने आज तुम्ही मेळावा घेतला, तर पुढची दिशा काय ठरणार आहे?
हे बघा, पुढचे साधारणतः 2-2.5 महिने हे आता निवडणूक चालू असणार आहे. त्यामध्ये नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि महानगरपालिका अशा या टप्प्यांमध्ये निवडणुका पार पडतायत आणि त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हा परिषद गटांच्या बैठकीसाठी या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर निश्चितच भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये 17 जिल्हा परिषद गट आहेत आणि त्यामुळं या गटांमधनं ज्या पक्षाचे उमेदवार निवडून जातील किंवा ज्या पक्षाला आघाडी मिळेल, शक्यतोवर त्या पक्षाचे जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यात जाण्याची शक्यता दाट असते. म्हणून यावेळेला आम्ही नक्कीच जिल्ह्यावर भारतीय जनता पक्षाचा झेंडा कसा फडकेल त्यासाठी प्रयत्नशील असणार आहे आणि आम्हाला विश्वास आहे की राज्य सरकारने, केंद्र सरकारने ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये गोरगरिबांसाठी, शेतकरी, महिला, त्याचबरोबर विद्यार्थी असतील किंवा विविध क्षेत्रातील नागरिक असतील त्यांच्यासाठी ज्या योजना राबवल्या त्या माध्यमातून जनता समाधानी आहेत, मतदार समाधानी आहेत आणि यातून नक्कीच हे जे आगामी स्थानिक स्वराज्याचे निकाल आहेत हे आमच्या बाजूने लागल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला विश्वास आहे.
हा भाऊ, नगरपालिकेचे इलेक्शन जाहीर झाले. भोकरदनची नगरपालिका ही अनेक वर्षापासून काँग्रेसच्या ताब्यात आहे, तर आगामी रणनीती कशी असणार आहे?
हे बघा, काही ठिकाणी काही समीकरणं असतात, मग जातीय समीकरणं आहेत, त्यामुळं काही निवडणुका आम्ही जिंकतो, काहीमध्ये आम्हाला पराभव स्वीकारावा लागतो. परंतु भोकरदन नगर परिषद जरी विरोधकांच्या बाजूने निकाल असला मागचा, तरी मागच्या या 5-7 वर्षांमध्ये शहरामध्ये आम्ही अतिशय चांगली कामे राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली आहेत. मग ते सिमेंट रस्ते असतील, इतर सोयीसुविधा आहेत त्या या शहराला पुरवण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी नक्कीच केलेलं आहे. पाणीपुरवठा योजना असेल, बायपासचा विषय असेल किंवा अंतर्गत ज्या काही सुविधा असतील या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून जनता निश्चितपणे आमच्या पाठीशी उभी राहील असा मला या प्रसंगी विश्वास वाटतो.
तुम्ही आत्ता बोलले की जाती समीकरण सगळे काही समीकरण आम्ही जुळून आणणार आहे, पण लक्ष्मण हाके ओबीसी नेते त्यांनी आत्ता एक असं एक विधान केलं की जो पक्ष ओबीसीवर अन्याय करेल, ओबीसीला डावलून जर कधी जे कुणबी प्रमाणपत्र निघलेली व्यक्ती त्याला उमेदवारी देईन तर त्या पक्षाच्या विरोधात आम्ही काम करू.
आणि आता निवडणुका सुरू झाल्यानंतर निश्चितपणे आपण नागरिकांना मागच्या काळात काय दिलं, नागरिकांसाठी आपण कसे उपलब्ध राहिलो किंवा आपलं सरकार नागरिकांसाठी, सामान्यांसाठी, मतदारांसाठी मागच्या काळात आपण काय कामं केलेले आहेत यावर निश्चितपणे बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आणि त्या माध्यमातून एक चित्र असं दिसतं की मागच्या 6 ते 7 वर्षांमध्ये ज्या पद्धतीने आम्ही विकासाचे कामं केलेत, विकासाच्या माध्यमातून मतदार आम्हाला पसंती देतील आणि आमच्या पाठीशी उभं राहतील.
बहुचर्चितच्या नंतर आता हे बरेच प्रतीक्षा संपलेली असं म्हणावं लागेल. आता नगरपालिकेचे इलेक्शन लागत आहे तर त्यासाठी भाजपची पूर्ण तयारी झाली.
हा, गेल्या 8 वर्ष झालेत निवडणुका होऊ शकल्या नव्हत्या आणि त्यामुळं मतदारांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे, उमेदवारी मागणाऱ्यांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे आणि शेवटी हे जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत हा एक महत्त्वाचा घटक त्या ठिकाणी मानला जातो आणि त्यामुळं आता या निवडणुका बऱ्याच प्रतीक्षेनंतर या ठिकाणी पार पडत असताना मतदारांमध्ये किंवा ज्याला कुणाला उमेदवारी करायची या सर्वच वर्गामध्ये त्या ठिकाणी उत्सुकता त्या निश्चितपणे दिसून येते.